नमस्कार प्रेक्षकांनो प्रेक्षकांनो ठरलं तर मग मालिकेचा मस्त प्रोमो आलाय. खऱ्या तन्वीचा वाढदिवस असतो. अश्विनने तन्वीच्या बड्डे पार्टीची तयारी केलेली असते. प्रिया केक कापते तर प्रतिमा प्रियाला केक भरवण्यासाठी म्हणून पुढे जाते, तर तिला सगळा भूतकाळ आठवायला लागतो. प्रतिमा केक भरवायला जाते आणि ती परत मागे फिरते आणि सायलीकडे येते आणि तिला केक भरवते. प्रिया तर हे सगळं बघतच बसते आणि बाकी सगळे पण खूपच शॉक होतात. मग सायली प्रतिमाचा हात धरून रविराजकडे नेते आणि दोघी मिळून रविराजला केक भरवतात. रविराज पण सायलीकडे बघतच राहतात. मग प्रतिमा रविराजला म्हणते, तुम्हाला आठवतंय का लहानपणी आपली तन्वी पण असंच करायची? रविराज पण मान डोलावतोय, म्हणतो हो आठवतंय ना. सायलीला लगेच तिचा भूतकाळ आठवायला लागतो आणि तिला खूपच त्रास व्हायला लागतो. ती म्हणते, मला असं का वाटतंय की हे सगळं माझ्याबरोबर आधी पण घडले? आणि तिला खूपच त्रास व्हायला लागतो. तिला आठवेल का खरंच का तिचा सगळा भूतकाळ? हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.